करमाळा पोलिसांची मोठी कामगिरी. घरफोडी, मोटारसायकल चोरीसह अनेक गुन्हे उघड करत चोरीस गेलेला मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला आहे.
करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अलीकडील काळात वाढलेल्या घरफोडी, चोरी आणि मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची उकल करीत करमाळा पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. या सर्व गुन्ह्यांमधील आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला असून न्यायालयाच्या आदेशानुसार तो मूळ फिर्यादींना परत देण्यात आला आहे. करमाळा पोलीस ठाण्याची हद्द अहिल्यानगर, बीड, पुणे आणि धाराशिव या जिल्ह्यांना लागून असल्याने बाहेरील जिल्ह्यातील चोरटे करमाळा तालुक्यात गुन्हे करीत असल्याचे निदर्शनास आले होते. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने सतत प्रयत्न करून घरफोडी, चोरी व मोटारसायकल चोरी संबंधीचे अनेक गुन्हे उघडकीस आणले. या कारवाईत विविध आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत अजित उबाळे, मनीष पवार, वैभव ढेंगल, रविराज गटकुळ, मिलिंद दहीहांडे, अर्जुन गोसावी, योगेश येवले, अमोल रणधील, गणेश खोटे, हनुमंत भराटे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे व्यंकटेश मोरे यांनी मोलाचे योगदान दिले. या यशस्वी मोहिमेमुळे करमाळा परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला असून पोलीस दलाच्या दक्ष आणि तत्पर कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.